शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण डाळिंब किंवा इतर कोणत्याही पिकासाठी उत्तम असा स्प्रे गन कोणता आहे या विषयावर चर्चा करणार आहोत. तर आपण जसं बघू शकता आपल्याकडे विविध प्रकारचे गन उपलब्ध आहेत. जसं की आपण पहिलाच गन बघू शकता, पी एम टी गन येतो, त्यानंतर इटालियन गन येतो आणि त्यानंतर सगळ्यात जास्त डाळिंब बागेसाठी सगळ्यात जास्त चांगला असणारा हा तैवान पंप आपल्यासुद्धा अवेलेबल आहे. तर मित्रांनो आता आपण वळूया की ह्या तीन गनमध्ये डिफरन्स काय. तर सगळ्यात पहिल्यांदा इटालियन गनची बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू शकता इटालियन गन हा अशा प्रकारे दिसतो. हा made in made in Italy आहे, इटालियन आहे म्हणून याचं नाव इटालियन गन आहे. आणि ह्याची कंपनी जी आहे ती ब्रॅगेलिया कंपनीचा हा जो गन येतो ज्याचे तीनशे एम एमचा हँडल स्प्रे गन येतो, तीनशे एम एम ह्याची लेंथ आहे. आणि तुम्ही जसं बघू शकता, तुम्ही जर नॉर्मली डाळिंबाच्या बागेत जर इटालियन गन वापरला तर कमीत कमी तीस टक्केपर्यंत आपलं जे पाणी आहे ते वाचण्यास मदत होते. कारण की हा गन जे आहे तो लेंथला छोटा आहे आणि जो ह्याचा प्रेशर आहे ते ॲव्हरेज प्रेशर आहे, म्हणजे की जेवढं प्रेशर कमी राहणार तेवढं जास्त तुमचं पाणी वाचणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपल्याजवळ सेम असाच एक गन आहे त्याचं नाव पी एम टी आहे. बरेच शेतकरी पी एम टी गन वापरतात आणि ह्याचा जो रिझल्ट आहे तो सुद्धा ॲव्हरेज आहे, कारण की हा हा आणि हा गन, हा पी एम टी गन आणि हा जो ब्रॅगेलिया कंपनीचा इटालियन गन आहे त्यात काही सेम म्हणजे काही फरक नाही. दोन्ही गन जे आहेत ते दोन्ही गन सेमी आहेत, फक्त प्राईजमध्ये डिफरन्स आहे. हा थोडा महाग पडतो आणि हा जरा स्वस्त आहे. हा मेन जे डिफरन्स आहे की ह्या दोन गनमधले की हेच आहे. आता मेन मुद्द्यावर वळूया की तैवान गन. तैवान गन आपण बघू शकता, तैवान गन जो आहे तैवान गन अशा प्रकारे दिसतो. हा मेड इन तैवान गन आहे, आपण बघू शकता. एक मिनिट, मेड इन तैवान हा जो गन आहे तो एक फूट आणि दोन फूट हा दोन्ही साईजमध्ये मिळतो. तैवान गनची वैशिष्ट्य म्हणजे आपण जो पोमोग्रेनेटसाठी फॉलिअर स्प्रे जो घेतो तो चांगला स्प्रे ह्या दोन्ही गनपेक्षा तैवान गनचा जो स्प्रे आहे तो चांगला बसतो. आपण पाहू शकता तैवान गनची उंची जरी आपण पाहिली तरी किंवा लांबी जरी पाहिली तरी दोन फूटच्या आसपास हा गन आहे, म्हणजे दोन फुटाचा जो गन आहे त्यात कसं होतं की आता जर आपण इटालियन जरी घेतला किंवा पी एम टी जरी घेतला, ह्या दोन्ही गन चं प्रेशर ॲव्हरेज आहे. म्हणजे तुम्हाला एकाच जे हातात तुम्ही मारणार आहे प्रेशर ते हे एका किंवा दोन हातातच हे पूर्ण करणार आहे. अख्खं झाड कव्हरेज करायची क्षमता ह्या तैवान गनमध्ये आहे. तुम्ही जसं बघू शकता हा मेड इन तैवान असल्यामुळे आपले जे पी एम टीचा आणि जो इटालियनचा जो कनेक्टर आहे तो ह्याला सेट सेट होत नाही. ह्यासाठी आपल्याला दुसरा एक कनेक्टर आपल्याकडून मिळतो, तो ह्याला सेट करावा लागतो. तुम्ही जर ऑनलाईन डिलिव्हरी म्हणजे जर ऑनलाईन बुकिंग केला असेल तर आम्ही तुम्हाला हा कनेक्टर अटॅच करूनच देत असतो. तुमच्या बा तुमच्या जो पा ॲड्रेस असेल तिथं तुम्हाला होम डिलिव्हरीसुद्धा होऊन जातो.
जसं की तुम्ही बघू शकता, हा गन कायम आउट ऑफ स्टॉक राहतो. आता सध्या आपल्याजवळ अवेलेबल आहे. तुम्ही ह्या व्हिडिओ कधी बघताय त्या हिशोबाने शॉपवरती अवेलेबल राहील. तर ह्याची किंमत आपण आपणास जर बुकिंग करायचं असेल तर मी खाली व्हॉट्सअप नंबर देतो, आपण तिथं मेसेज करून आपली बुकिंग करू शकता. तर माझ्या सजेशनने जर आपल्याला पाण्याची बचत करायची असेल किंवा आपल्याला पाणी जर वा वाचवायचं असेल, औषध वाचवायचं असेल तर तुम्ही नो डाऊट हे आपला इटालियन गन आहे जो तो प्रेफर करू शकता. आणि जर तुमचं बजेट थोडंसं कमी आहे आणि तुम्हाला ॲव्हरेज क्वालिटीचं स्प्रेइंग पाहिजे असेल तर तुम्ही पी एम टी गन हा अवेलेबल घेऊ शकता आपल्यापासून. आणि जर तुम्हाला तुमचे जर क्षेत्र मोठं आहे, तुम्हाला औषध थोडंफार जास्त गेलं तरी चालेल, पण आपला स्प्रे लवकरात लवकर उक उरकायचा आहे तर आपण शंभर टक्के तैवान गन हा वापरला पाहिजे. तुम्ही एकदा यूज करून बघा, तुम्हाला वाटलंच तर मला मेसेजला हाय करा, मी तुम्हाला त्याचे रिझल्ट्स पण पाठवतो. तर हे आहे ह्या तिन्ही गनचा डिफरन्स आहे. तर आपल्यालासुद्धा कोणताही गन आपल्याला ऑनलाईन बुकिंग करायचं असेल, होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर आपल्याजवळ होऊन जाईल. आणि मित्रांनो, आपल्याला तुम्हाला मी एक डेमो दाखवतो, आपण ऑनलाईन पार्सल जे आहे कसे देतो, की काही जणांना विश्वास बसत नाही की आपण आधी पैसे घेतो आणि त्यानंतर आपलं जर ऑर्डर आली नाही तर आपण काय करायचं. तर मित्रांनो, तसं काही नाही, आपण बघू शकता. आता हा जो तायवान तायवान गन आहे, तायवान गन आपण हा बघू शकता, हाच आपण एका कस्टमरला पॅकिंग करून दिलेला आहे. आता हा जो तायवान गन आहे तो संभाजीनगरला चाललेला आहे मित्रांनो, पाहू शकता. हा जो गन तायवान गन आहे तो संभाजीनगरला जाणार आहे. आणि हा जो दुसरा तायवान गन आहे हा हा मित्रांनो राजस्थानला चाललेला आहे. हा आपला जो गन आहे तो राजस्थानला चाललेला आहे. भरपूर कस्टमर आपल्यावर विश्वासाने आपल्याजवळ पैसे पाठवतात, आपण त्यांना गन म्हणजे गनच पाठवतो, ह्यात काय आपली फसवणूक होणार नाही ह्याची आपण शंभर टक्के खात्री घेतो. तर मित्रांनो, जसं बघू शकता आपल्याजवळ सर्व गन अवेलेबल आहेत. आपल्या शॉपचं पत्ता आहे आबानगर चौक, आटपाडी. आपल्या शॉपचं नाव आहे चैतन्य ठिबक सेवा केंद्र, आटपाडी. आपलं दुकान आटपाडी शहरात पंचवीस वर्षापासून आहे. आपण P V C pipes, fittings, कोणतेही बॅटरी स्प्रेयर्स असो, इंजिन स्प्रेयर्स असो, ग्रास कटर, कोणतंही हार्वेस्टर असो, सगळ्यांचे आपण नेटाफिमचे आपण डीलरशिप आहे आपल्याजवळ. आपण पंचवीस वर्ष झालं नेटाफिमचं काम करतो आहे. आपल्याकडे P V C नॉ P V C I S I, non I S I पूर्ण ठिबक यंत्र सिंचन, पॅरागॉन कंपनीचं पूर्ण ठिबक सिंचन, I S I, non I S I, Maha D B टीद्वारे अनुदानही करून मिळेल. तर आजच आपल्या गन किंवा कोणताही आपला प्रोडक्ट असेल तो आजच बुकिंग करा. आपला पत्ता आबानगर चौक, आटपाडी. धन्यवाद.